बघा, जर का चार ए अधिक पाच बी बराबर शंभर, ए वजा बी बराबर सोळा, तर ए अधिक बी बराबर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, इथं प्रश्न सोडवताना ए वजा बी बराबर सोळा असं गणित म्हणते, याला चार न गुणा म्हणजे चार गुणीला ए, चार ए वजा चिन्ह चार गुणीला बी, चार बी बराबर चार गुणीला सोळा, सोळ चौक चौसष्ट. हे नवीन काय मिळते आपल्याला? एक नवीन समीकरण आपल्याला मिळते, लक्षात घ्या. आता याची मांडणी इथं चार ए अधिक पाच बी बराबर गणित म्हणते शंभर. आता हे नवीन मिळालेलं समीकरण इथं मांडा, चार ए वजा चार बी बराबर चौसष्ट. या दोन समीकरणाची करा वजाबाकी, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. मात्र आता इथं चिन्ह झाले दोन, लक्षात घ्या. हे दोन वजा चिन्ह परस्परांना गुणीला आहेत, म्हणून वजा गुणीला वजा काय होणार, तर इथं हे चिन्ह होणार अधिक. हे काही खाच खळगे लक्षात ठेवा. इथं अधिक चार ए वजा चार ए संपणार, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर दोन्हीही संख्यांचा लोप होत असतो. इथं आता पाच बी आणि चार बी अधिक स्वरूपात म्हणून यांची बेरीज नऊ बी, समोर ही वजाबाकी छत्तीस. आता बी ला एकटं करा, छत्तीस कडे जाताना हे नऊ भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो चार नऊ, म्हणजे या बी ची किंमत मिळाली चार. प्रश्नामध्ये ए अधिक बी बराबर किती असा प्रश्न. आता मिळाल्या या बी ची किंमत ए चार ए अधिक पाच बी बराबर शंभर या समीकरणात टाका. चार ए अधिक पाच बी बराबर शंभर, लक्षात घ्या. चार ए असेच पाच सोबत बी ची किंमत आहे चार, म्हणून गुणीला चार बराबर शंभर. चार ए अधिक हा गुणाकार पाच चौक वीस बराबर शंभर. चार ए ला एकटं करा, शंभर कडे जाताना वीस वजा स्वरूपात मांडावे लागतात. चार ए बराबर वजाबाकी ऐंशी, ए ला एकटं करू, ऐंशी कडे जाताना चार आता भागीला आणि हा भाग लेकरांनो वीस ला जातो, म्हणजे ए ची सुद्धा किंमत मिळाली किती हो वीस.
बी बराबर चार आणि ए बराबर वीस आम्हाला कळालं. आता विचारला प्रश्न ए अधिक बी बराबर किती? लक्ष द्या, ए अधिक बी बराबर किती? तर ए चा व्हॅल्यू वीस, बी चा व्हॅल्यू चार, यांची बेरीज किती हो? चोवीस. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके लेकरांनो, गुगलवर माझे हजारो प्रश्न अपलोड केलेले आहेत. आपणास कुठल्याही प्रश्नाची अडचण भासल्यास प्रश्नातील चार शब्द आणि समोर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करा. तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट गुगलवर प्रश्न माझा सापडेलच. जर का प्रश्न सापडला नाही तर या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.